धुळे शहरात भाजपचा विजयांचा झेंडा. अनुप अग्रवाल 44,836 मतांनी विजयी. धुळे शहर विधानसभा मतदारसंघात भारतीय जनता पक्षाचे उमेदवार अनुप अग्रवाल यांनी प्रचंड मताधिक्याने विजय संपादन करत विरोधकांना मोठा धक्का दिला आहे. त्यांनी 1,15,125 मते मिळवत फारुख शाह 70,289 मते आणि अनिल गोटे 23,496 मते यांचा पराभव केला. भाजप उमेदवार अनुप अग्रवाल यांनी 44,836 मतांच्या फरकाने मोठा विजय मिळवला आहे. निवडणूक निर्णय अधिकारी महेश शेलार यांच्या हस्ते त्यांना विजयाचे प्रमाणपत्र देण्यात आले. विजयाच्या उत्साहात भाजप कार्यकर्त्यांनी धुळे शहरात जल्लोष केला, ढोल ताशांच्या गजरात आनंद व्यक्त केला. अनुप अग्रवाल यांनी या विजयाचे श्रेय धुळे शहरातील जनतेच्या विश्वासाला दिले असून शहराच्या विकासाचा नवा अध्याय सुरू करण्याचे वचन दिले आहे. हा विजय भाजपच्या नेतृत्वावर असलेल्या जनतेच्या अपार विश्वासाचा दाखला ठरतो.
आज धुळे शहरात ऐतिहासिक असा निकाल लागलेला आहे. महायुतीचा उमेदवार म्हणून, भारतीय जनता पार्टीचा उमेदवार म्हणून धुळेकर नागरिकांनी प्रचंड प्रेम या ठिकाणी महायुतीला दिलेलं आहे आणि लाडकी बहीण योजना असेल, विकासाचे कामं असतील, त्या माध्यमातून जनतेने तो कौल दिलेला आहे. मी जनतेचं मनापासून आभार व्यक्त करतो. आमचे सर्व नेते, महायुतीचे सर्व नेते, आमचे स्थानिक डॉक्टर सुभाषजी भामरे असतील, अमरीश भाई असतील, गिरीश भाऊ असतील, आमचे पालकमंत्री जयकुमार भाऊ असतील, राजवर्धन कदमबांडे असतील, जिल्हा अध्यक्ष असतील, सर्व माजी महापौर, सर्वच कार्यकर्त्यांचा मनापासून आभार व्यक्त करतो. आणि मी या शहरातील सर्व नागरिकांचा, हिंदू नागरिकांचा मनापासून आभार व्यक्त करतो आणि विशेषतः माझ्या लाडक्या बहिणींचं हृदयाने त्यांचा आभार व्यक्त करतो. आणि आज तुमच्या माध्यमातून एक वचन देतो धुळेकरांना, जे मी कायम देत आलेलो आहे, का मी या शहरात आमदार म्हणून कधीच मिरवणार नाही. मी या जनतेचा सालदार म्हणूनच या ठिकाणी राहील आणि त्यांचे कामं करेल. जय श्रीराम.
साहेब, एक प्रश्न असा आहे की तुमच्या आजूबाजूला.